श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे एकवीस. वसिष्ठ म्हणाले, राघवा, चिदाकाश, चित्ताकाश आणि भूताकाश अशी अंतर्भाग अंतर्भाग विस्तृत असलेली तीन आकाशे आहेत. ही तिन्ही आकाशे सर्वदा सर्व कार्यांशी संबंध संबद्ध असल्याने सर्वसामान्य ह्या नावाने संबोधली जातात. ही तत्वे तीन आहेत असे मानले तरी चित्तत्व चित्तत्व शक्तीच्या योगाने त्यांना सत्ता प्राप्त झाली आहे. चित्तत्व हे त्या तिन्ही आकाशांचे कारण असून त्यांच्या काल्पनिक त्रित्वामुळे अद्वैताला बाधा येत नाही. पदार्थांच्या अंतर्बाह्य राहून त्यांची उत्पत्ती आणि नाश यांना जाणणारे आणि सर्व भूतांना व्यापून राहणारे असे जे साक्षी तत्व त्यालाच चिदाकाश म्हणतात. चिदाकाश म्हणजे मायाशबल ब्रह्म होय. सर्व भूतांचे हित करणारे, देशकालादिकांची कल्पना करणारे, सर्व दृश्य जग व्यापून टाकणारे, कार्यकारण नियंत्रित करणारे आणि तरीही अदृश्य असणाऱ्या सर्वश्रेष्ठ तत्वाला चित्ताकाश म्हणतात. दशदिशा व्यापून टाकणाऱ्या, भूतमात्रांना अवकाश देणाऱ्या आणि वायू व सूर्य यांना आधारभूत होऊन राहिलेल्या आकाशाला भूताकाश म्हणतात. भूताकाश आणि चित्ताकाश ही शुद्ध चिदाकाशाच्या सामर्थ्याने उत्पन्न झालेले आहे. सूर्य जसा आपल्या अस्तित्वाने व सान्निध्याने प्राणीमात्रांच्या व्यवहाराचे निमित्त कारण होतो, त्याप्रमाणे चित्त ही सर्व कार्य परंपरेचे निमित्त कारण आहे. मी जड आहे वा मी जड नाही असा जो चितीचा मलिन निश्चय होतो तेच मन असून मनानेच आकाशादिकांची कल्पना केली आहे. अज्ञजनांना आत्मतत्वाचा म्हणजेच तत्वज्ञानाचा उपदेश करता यावा म्हणून आकाशत्रयींची कल्पना केलेली आहे. म्हणून ती आत्मज्ञान रहित अज्ञजनांनाच उपयोगी आहे. तत्ववेत्यांना त्याचा काहीही उपयोग नाही, कारण नित्य व जीवकल्पना विरहित अद्वितीय असे ब्रह्म सर्वत्र ओतप्रोत भरलेले आहे हे त्यांना ज्ञात असते. द्वैत व अद्वैत असे भेद सांगून अज्ञजनांना उपदेश करणे गरजेचे असते, परंतु जो प्रबुद्ध झाला आहे त्याला असल्या उपदेशाची गरज उरत नाही.
संकल्पाने व्याकुळ झालेले आणि चित्तपणाला प्राप्त झालेले चितचे मलिन रूप त्रैलोक्याची मांडणी करून त्यात मनोहर अशा भूतांची आणि भूतकार्यांची रचना करते. आत्मज्ञान नसलेल्या लोकांना शुद्ध चिदात्म तत्वाचे मलिन झालेले चित्त संज्ञक रूप दिसते. परंतु ज्ञानी मनुष्याला चितपासून काही उत्पन्न होत असल्याचे किंवा नाश पावत असल्याचे मुळीच दिसत नाही. म्हणजेच मनुष्याला आत्मज्ञानाच्या अभावाने बंध आणि आत्मज्ञानाच्या प्राप्तीने मुक्तता प्राप्त होत असते. रामा, चित्त कोणापासून आणि कसेही उत्पन्न झालेले असो, ते नेहमी आत्मानुसंधानामध्ये निमग्न राहील असे शास्त्रीय प्रयत्न तू करीत राहा. आत्मसमाधीमध्ये स्थिर झालेले चित्त शुद्ध आणि निर्वासन होते. स्थिर वाटणारे हे विश्व चित्ताने उत्पन्न केलेले आणि चित्ताधीन असल्यामुळे चित्तामुळेच जीवाला बंध आणि मोक्ष प्राप्त होत असतात. हरिओम तत्सत. हरिओम तत्सत. हरि ओम तत्सत.